मोदींच्या सबंध देहबोलीमध्ये अगोदरचा आत्मविश्वास जो होता तो आत्मविश्वास असा दिसून येत नाही. विशेषतः UP नंतर UPमध्ये 80 जागा आहेत आणि महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत. 2 दिवसामध्ये मोदीजींनी महाराष्ट्रात 6 सभा घेतल्या, यावरून मोदी किती हवालदिल झालेले आहेत याची आपल्याला कल्पना येते. पण अशा प्रकारच्या डिस्क्रिप्टिव्ह ह्याच्यामध्ये न जाता काय झालं आहे गेल्या 10 वर्षामध्ये, एक तर मोदी गॅरंटी जे म्हणतात, आपल्या सर्वांना कल्पना आहे की 3 अत्यंत महत्त्वाचे निर्णय मोदीजींनी घेतले. एक, नोटबंदी केली. इतका बेजबाबदार निर्णय जगातल्या कुठल्याही राष्ट्रपतीने किंवा अध्यक्षाने किंवा पंतप्रधानाने घेतलेला नाही. एकंदर 14 लाख कोटी रुपयांच्यापैकी जवळजवळ 86% रक्कम मोदींनी करून घेतली, 500 रुपये आणि 1000 रुपये नोटामध्ये, आणि संपूर्ण अर्थव्यवस्था खिळखिळी करून टाकली. दुसरं त्याने चूक अशी महत्त्वाची केली ते म्हणजे GSTच्या विधेयक त्याची ज्या प्रकारे अंमलबजावणी केली ती अंमलबजावणी चुकीच्या पद्धतीने केली. GSTचा अर्थ असा गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स जगातल्या सगळ्या देशांनी मान्य केलेला आहे आणि त्याचा अर्थ असा की अख्ख्या देशामध्ये अगदी जेव्हा जेटली अर्थमंत्री होते तेव्हासुद्धा GSTचा अर्थ सबंध देशामध्ये एकच एक टॅक्स असतो, कारण सबंध देशाची एक इंटिग्रेटेड मार्केट व्यवस्था निर्माण करायची असते. की अंतर्गत कर्ज 155 लाख कोटी रुपये आहे, म्हणजे एकूण राष्ट्रीय उत्पन्नाच्या 57% आणि परदेशी कर्ज 50,80,000 आहे, ते 18%, म्हणजे 294 लाख कोटी रुपये देशात उत्पन्न असलं तरीसुद्धा एकूण राष्ट्रीय उत्पन्नाच्या 75% बाह्य कर्ज, परदेशी कर्ज आणि अंतर्गत कर्ज आहे. याचा अर्थ इतकी देशाची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली आहे. मोदी आणि अमित शाह यांनी म्हणाले होते की हमारा इलेक्शन चुनावी जो म्हणजे 15 लाख रुपये जे बँकेत भरणार होते वो तो एक चुनावी जुमला था. म्हणजे सत्ताधारी पक्षाचा खासदार स्वतःच असं म्हणतो की आमचा चुनावी जुमला होता, याच्या इतकी बेजबाबदार गोष्ट कुठलीही नाही. 24 तासाची मुदत देखील लोकांना दिलेली नाही आणि याच्यामुळे 10 कोटी लोकांनी मायग्रेशन केलं आपापल्या गावातून जिथे आले होते तिथे, त्याच्यामध्ये शेकडो लोक मृत्युमुखी पावले. त्यामुळे 3 अत्यंत महत्त्वाच्या चुका ज्या त्यांनी नको करायला पाहिजे होत्या त्या चुका त्यांनी केल्या. परंतु चुका करणं आणि त्या चुकांचं परत समर्थन करणं ही श्री नरेंद्रजी मोदी यांची ख्याती आहे. आता एकूणच त्यांचे रिपोर्ट कार्ड जे आहे 2004 ते 2014 आणि 2014 ते 2024 हे 10 वर्षाची कारकीर्द आपण लक्षात घेतली तर पहिल्या काळामध्ये अर्थव्यवस्थेचा वाढण्याचा दर हा साधारणपणे 6.9% होता, 6.9%. मोदींच्या 6 वर्ष 10 वर्षाच्या काळामध्ये तो 5.8 टक्क्यावर घसरलेला आहे. म्हणजे एका टक्क्यानं तो दर घसरलेला आहे. नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान, त्याच्या उलट परिस्थिती देशामध्ये कशी आहे? शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करणार अशा प्रकारची घोषणा दिल्यानंतर 2014 ते 2022 पर्यंतच्या 8 वर्षामध्ये देशामध्ये 1,00,474 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. 1,00,474 लोकांनी 8 वर्षामध्ये आत्महत्या केल्या. त्यांना एका नया पैशाचं सुद्धा पॅकेज दिलं नाही. इस बार 400 पार हे 400 पार हे नरेंद्र मोदींना केवळ भारताची राज्यघटना पूर्णपणे बदलण्यासाठी आणि ती उद्ध्वस्त करण्यासाठी पाहिजे. भारतीय जनता पक्षाला फक्त 38% मतं मिळालेली होती, 62% मतं विखुरलेली होती. ही यावेळी विखुरलेली नाही. त्यामुळे सत्ता इंडियन अलायन्सचीच निर्माण होणार आणि इंडियन अलायन्सची सत्ता आल्यानंतर पहिल्यांदा कुठलं तर काम करणार तर पुन्हा प्लॅनिंग कमिशन सुरू करणार. नरेंद्र मोदींनी ज्या चुका केल्या त्यातली सगळ्यात मोठी चूक हे प्लॅनिंग कमिशन त्यांनी रद्द केलं. आणि ते कधी केलं? 25 मे 2014ला ते सत्तेवर आले आणि 15 ऑगस्टला रेड फोर्टवरनं भाषण करताना अभिमानाने सांगितलं की मी योजना एक बंद करतोय म्हणून.
गेला कुठे? ते प्लॅस्टिकचं
niti aayog हा दात नसलेला टायगर आहे, it is toothless tiger.
report दोन दोन तीन तीन जसं लागेल तसं
त्याला कोणत्या प्रकारचे अधिकार नाहीत. planing commissione ही स्वायत्त बॉडी होती, त्याच्यामध्ये सरकार देखील हस्तक्षेप करत नव्हते.
दे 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 दे, दोन तीन जसं लागेल.
मनमोहन सिंग पंतप्रधान असताना डी फॅक्टो म्हणजे नेहरूंच्या पासून ते त्याचे अध्यक्ष असायचे. राज्यांना किती पैसे द्यायचे त्याचा विचार विनिमय करून निर्णय planing commissione घेत असे. अंतिम निर्णय हा जरी केंद्र सरकार घेत जरी असले तरीसुद्धा संपूर्णपणे पार्लमेंटमध्ये कोणताही कायदा करायचा असेल तर ते विधेयक प्लॅनिंग कमिशनच्या विचाराच्या आल्याशिवाय निर्णय घेतला जात नसे.